लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्या स्मृतिदिनानिमित्त आज गोपीनाथ गडावर या ठिकाणी त्यांना अभिवादन करण्यासाठी रांग लागलेली आहे. या ठिकाणी लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांच्यावर जीवापाड प्रेम करणारे PD Patil आज आपल्यासोबत आहेत. त्यांनी देखील या ठिकाणी गोपीनाथ गडावर येऊन ते देखील नतमस्तक झाले आहेत. काय सांगायचं आहे, आज लोकनेते गोपीनाथ मुंडे यांचा स्मृतिदिन आहे आणि तुम्ही नतमस्तक झालेला आहात.
या पुण्यतिथीच्या निमित्तानं गोपीनाथ गडावर सकाळपासूनच रुखरुख होती की यायचं यायचं, पण निघत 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 दुपार झाली. साहेबांनी माझ्यासारख्या अत्यंत एका छोट्या शेतकरी कुटुंबातल्या व्यक्तीला जिल्हाध्यक्ष, प्रदेशावर पदाधिकारी या सर्व गोष्टी जे काय आहेत ते साहेबांमुळे आम्हाला मिळाल्या. आणि साहेबांनं एक बहुजन समाजातले तरुण म्हणून आम्हाला जी संधी दिली त्या संधीचं सोनंही आम्ही साहेबाच्या आशीर्वादानंच केलं. आणि साहेबाला मुख्यमंत्री बघायची आमची अपेक्षा होती आयुष्यामध्ये कधीतरी, पण दुर्दैवानं काळाचा घाला इसवी सन 2014 साली त्यांच्यावर पडला आणि ती आमची इच्छा काही पूर्ण झाली नाही. ती भविष्यात पंकजाताईच्या रूपानं पूर्ण व्हावी अशी ह्या ठिकाणी जे इथे ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
बरं, काय आठवणी आहेत? कारण लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांनी एक कार्यकर्त्यांचा कारखाना त्यांच्याकडे होता.
अगदी बरोबर. किती छोटा कार्यकर्ता असला आणि त्याने काही मागणी केली तर इन्कार किंवा नकार कधीच यायचा नाही साहेबाकडून. साहेब परभणीला आत्ताच मी माझ्या ड्रायव्हरला म्हणलं की नांदेडकडून येत होते परभणी शहरात, आणि परभणी शहरात येत असताना आम्ही पाटमोरे पायी पायी जात होतो, मी आणि माझे मित्र धारासूरकर. तर आम्हाला पाहून ड्रायव्हरला म्हणले गाडी उभी कर म्हणले आपले अध्यक्ष आणि ते धारासूरकर चाललेत, त्या दोघांना गाडीत घे. इतकं बारकाईने लक्ष जे छोट्या छोट्या गोष्टीकडे साहेबांचं असायचं. आमच्या कानसूरचे बंडू शिंदे म्हणले साहेब माझ्या घरी येणार असतील तर मी साहेबाचा कार्यक्रम गावात ठेवतो गोदा परिक्रमेच्या वेळेस. साहेबाला मी सांगितलं, म्हणून सर आपल्याला इथं जावं लागतं. तू म्हणतो तो ठीक आहे म्हणले, आपण कुठे जाऊ म्हणले, काय अडचण नाही, तुझ्या फायद्याचं आहे तर मी नक्की येतो. पाथरी शहरात माझ्या घरी आल्यानंतर डॉक्टर चौधरी म्हणले माझ्या घरी पण सर आले पाहिजे. तर मी म्हणलं सर म्हणलं आपले डॉक्टर आहेत, तुम्ही जसं म्हणलं एका डॉक्टर साहेबाला म्हणायचे की डॉक्टर चला आपल्याला जायचं आता शाखा उद्घाटनाला, तसेच हे डॉक्टर आहे अहोरात्र माझ्यासोबत फिरतात, त्यांच्या घरी आपल्याला जावं लागतं. डॉक्टर साहेबाच्या घरी पण साहेब आले. असं साहेबाचं व्यक्तिमत्व होतं की किती त्रास जरी झाला, 2 वाजले 2:30 वाजले रात्रीचे तरी तुम्ही जेवण केलं का? फुलचंद कराडांचा सत्कार होता गंगाखेडला, ST मंडळाचे सदस्य झाले म्हणून. मी फुलचंदच्या रूपाने ST मंडळाचा सदस्य झालो.
असं वक्तव्य जे आहे ते साहेबांनी तिथं केलं होतं. आणि त्याच्यानंतर 12:30 12:45ला मला म्हणल्यावर तू जेवला का म्हणले, तुझ्यासोबत आणलेले जेवू घातले का नाही, त्या श्यामचं काही सांगता येत नाही म्हणले, तो फक्त कामच सांगत राहतो. नाही नाही म्हणले सर आम्ही जेवलोत म्हणून. मग जेवले म्हणल्यानंतर काय अडचण नाही म्हणले. मग त्यानंतर मी म्हणलं आम्हाला तुमच्याकडे भेटायला यायला फार त्रास होतो की पटकन साहेबांनी जे ते पवनेरचा आणि गोदावरीवरचा विट्याचा जो पूल आहे ते एक वर्षाच्या आत गडकरी साहेबाला सांगून केला. ही काम करण्याचा वकूब आणि दृष्टी पण स्वर्गीय मुंडे साहेबाकडे होती. आजही आज कुठलंही काही नसलं तरी आम्हाला आजही आमचे साहेबच प्रेरणास्थान आहेत आणि त्यांच्याच जीवावर जे आहेत आम्ही आजही भारतीय जनता पार्टीमध्ये जे काही काम करतो किंवा जी काय आम्हाला ऊर्जा, जी काही प्रेरणा मिळते ती स्वर्गीय साहेबांच्या आशीर्वादानंच मिळते आणि त्याच ऊर्जेच्या जीवावर आमची गाडी पुढे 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 एक एक पाऊल पुढे चालती. आम्हाला पूर्ण विश्वास आहे की पंकजाताई ती जी कमतरता आहे किंवा जे
तुमचं राहिलेलं स्वप्न पूर्ण होणार आहे.
हां पंकजाताई निश्चित आमचं स्वप्न पूर्ण करू शकतील भविष्यात. ज्यावेळेस देवेंद्रजी दिल्लीत जातील त्यावेळेस नक्की पंकजाताई आमचं स्वप्न पूर्ण करतील अशी अपेक्षा देखील या निमित्तानं व्यक्त करतो.
बघा, या ठिकाणी आज लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या या ठिकाणी समाधीस्थळावर असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी नेते असतील, कार्यकर्ते असतील आणि जनसमुदाय असेल तर या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी येत आहे.
बोला ना,
आणि त्यांना जो कार्यकर्त्यांना जो सहवास त्यांना लाभलेला आहे, नेत्यांना जो सहवास त्यांचा लाभलेला आहे तो सहवास या ठिकाणी शब्दात सांगणं अशक्य आहे. तो सहवास अजरामर झालेला आहे. आणखी काही पदाधिकारी आपल्यासोबत आहेत की जे की त्यांना ते देखील या ठिकाणी मुंडे साहेबांच्या तालमीत वाढलेले आहेत. काय सांगायचे आहे?
यस. मुंडे साहेब हे एक महाराष्ट्राचं दैवत होते आणि आज योग असा आला की PD सरमुळं आज त्यांचं समाधीचं दर्शन घेण्याचा योग या ठिकाणी आला.
तुमच्या ते परिवर्तन यात्रेत संचालन थोडक्यात करा ना.
या एक आठवण फक्त तुम्हाला साहेबांची सांगतो की साहेब एका कार्यक्रमाच्या निमित्तानं पाथरी शहरात आले होते. भरगच्च असा मोठा कार्यक्रम सुरू झाला होता आणि साहेब स्टेजवर बसले आणि काही वेळानं सूत्रसंचालन मी करीत असल्यानं त्यांनी माझ्याकडं असा हात केला आणि मला बोलवलं की इथं कोणी चांगला डॉक्टर आहे का, तर माझा BP वाढल्यासारखं मला वाटतं आहे.
परिवर्तन यात्रा
तर मी त्याच क्षणी डॉक्टर मानवतकर नावाचे जे भाजपचेच कार्यकर्ते होते त्यांना फोन केल्यानंतर अवघ्या 10 मिनिटात त्यांनी स्टेजवर येऊन त्यांचं BP पाहिला आणि त्यांना गोळी दिली आणि त्यानंतर 10च मिनिटात साहेबांनी प्रभावी असं भाषण त्या ठिकाणी केलं.
अरे वा,
म्हणजे कुठल्याही परिस्थितीला समोर जाण्याची जी शक्ती त्यांची होती की स्टेजवर आजारी पडतो असं वाटतंय, पण काही क्षणात त्यांनी सगळ्या प्रेक्षकांची मन जिंकली. आज योग चांगला आला की आज साहेबांच्या या दर्शनाचा योग आला. परत PD सरनं सांगितल्यासारखं की पंकजाताई निश्चितपणे आमच्या नेत्या होतील असा विश्वासही याच्यानी आजच्या दिवशी मी या ठिकाणी व्यक्त करतो.
या ठिकाणी निश्चित तुमचं स्वप्न लवकर पूर्ण हो असं या ठिकाणी आज या ठिकाणी गोपीनाथराव मुंडे यांच्या स्मृतिदिनानिमित्त या ठिकाणी असा विश्वास या ठिकाणी असंख्य कार्यकर्ते व्यक्त करतायत. कॅमेरामन दत्तासह shrimantkhandekar, न्यूजमहाराष्ट्र1 चॅनल.